मॉडर्न कॉलेजमध्ये विद्यार्थी शिकतो, 3 वर्ष डिग्री घेतो आणि ज्यावेळेस तो परदेशात उच्च शिक्षणासाठी जातो, कंपनीमध्ये त्याला नोकरी लागते आणि त्यावेळेस कंपनी विचारते तू कुठल्या महाविद्यालयात शिकलाय आणि महाविद्यालयाला विचारणा करते की हा विद्यार्थी तुमच्याच महाविद्यालयातला आहे का. महाविद्यालयामध्ये ज्यावेळेस त्यांचा ईमेल येतो किंवा विचारणा होते त्यावेळेस विद्यार्थी सुद्धा महाविद्यालयाला संपर्क करतो की माझी अशी अशी कंपनीच्या वतीनं तुमच्याकडे विनंती वजा विचारणा आहे आणि त्याला आपण उत्तर द्यावं. त्यावेळेस ते महाविद्यालयाचे जे कोणी प्रमुख आहेत ते त्यांना जात विचारतात त्या विद्यार्थ्याला आणि तो सांगतो मी बौद्ध समाजाचा आहे, दलित आहे किंवा जय भीमवाला आहे. तर त्याला म्हणतात की मग तुझं त्या ठिकाणी आम्ही रिकमेंडेशन देत नाही. आणि त्याच्याच अगोदर सुरुवातीच्या काळात त्याच महाविद्यालयाने दोनदा, एकदा प्राचार्यांनी आणि दुसऱ्यांदा उपप्राचार्यांनी हा विद्यार्थी अत्यंत सिन्सिअर चांगला आहे वगैरे वगैरे कौतुक करून पत्र लिहितात. आणि तोच विद्यार्थी ज्यावेळेस जात सांगतो त्यावेळेस तू गैरहजर होता, तू रेग्युलर करत नव्हता, तू चांगला नाही वगैरे वगैरे त्याच्यावर ॲलिगेशन करतात. म्हणजे मॉडर्न कॉलेजमध्ये 100% जातीवाद झालाय हे नाकारता येणार नाही. फक्त महाविद्यालयातच जातीवाद सुरू आहे का? नाही, विद्यापीठामध्ये सुद्धा जातीयवाद भयानक बोकळलाय. सत्ताधारी एका विशिष्ट विचारधारेचीच माणसं तिथं ताबा मारून बसले. वर्षानुवर्ष संपूर्ण सिस्टीम त्यांच्या ताब्यात आहे आणि विद्यापीठातून जातीयवाद महाविद्यालयांमध्ये पोचला जातोय, रुजवला जातोय आणि तो खास करून प्रशासनामध्ये पसरवला जातोय. हे मला या माध्यमातून मांडायचंय. म्हणजे ज्या विद्यापीठाला क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचं नाव आहे त्या विद्यापीठामध्ये टोकाचा जातीयवाद केला जातो, मनुवाद पोसला जातो, संघी विचारधारा लादली जाते, हे अत्यंत भयानक आहे. ज्या व्यवस्थेच्या विरोधात, ज्या वर्ण व्यवस्थेच्या त्रासाला सामोरं जाऊन सावित्रीबाई फुले लढल्या, महात्मा ज्योतिराव फुले लढले, त्याच सत्यशोधक आणि विद्येचं माहेरघर असणाऱ्या पुण्यामध्ये महाविद्यालयांमध्ये विद्यापीठामध्ये जर जातीवाद पोसला जात असेल तर हे किती भयानक आहे. विद्यापीठात जर जातीयवादाची जननी असेल तर सारखे विद्यार्थ्यांचे आंदोलन होतात, टोकाचा संघर्ष होतो, हे विद्यापीठातच होतोय ना.
विद्येचं माहेरघर पुण्याची ओळख आहे म्हणून पुण्याला बदनाम करायचंय का विद्यापीठांना, महाविद्यालयांना? बर, तो प्रेम बिराडे लंडनला त्या ठिकाणी नोकरीसाठी गेला, त्याला जात विचारण्याचं कारण काय? त्या व्यास मॅडम असतील, सरदेसाई मॅडम असतील, एकमेकांवर ढकलतात. ज्या महाविद्यालयाचे प्राचार्य काय, ट्रस्टी काय, सचिव काय ना अध्यक्ष काय, सगळेच एका माळेचे मणी. तुम्ही जर शाळेची, महाविद्यालयाची किंवा विद्यापीठाची निर्मिती केली ज्ञानदान करायला, जर तुम्ही तिथं ठराविक लोकांसाठी जर जातीवाद करणार असाल तर प्रत्येकाला त्या चष्म्यातून पाहणार आहात का? मग हा सडलेला मनुवाद गाडलेला बरा आहे की नाही? जातीवाद संपवला पाहिजे की नाही? लोकांना हे कळणार आहे की नाही? मी समाज माध्यमांवर बोलत असतो. मला माझ्या संतोष शिंदे संभाजी ब्रिगेड महाराष्ट्र या फेसबुक पेजला एकाने काल प्रश्न विचारला, अहो तुम्ही फक्त महाविद्याबद्दल बोलताय की महाविद्यालय जातीवादी आहे, अहो विद्यापीठच सगळ्यात मोठं जातीवादी आहे. मला हा प्रश्न बोलायचाच होता, पण त्यांच्याकडून प्रश्न आल्यावर मला अजून त्याच्यावर बोलावंसं वाटलं. कुठलाही कुलगुरू येऊ द्या, तिथली एक सिस्टीम आहे, ती इतका अंतर्गत जातीवाद बोकळायला सुरुवात करते. बहुजनांच्या पोरांना टार्गेट करण्याचा कारखाना म्हणजे विद्यापीठ आहे. बहुजनांच्या पोरांना, बहुजनांच्या मुला मुलींना तिथं डॉमिनेट करायचं, विनाकारण टार्गेट करायचं, काहीतरी विचार पेरायचे. आणि ह्यांचे विचारधारा कितीही जहरी असले तरी ते राष्ट्रहितासाठी म्हणायचं, हा धंदा विद्यापीठात केला जातो. आणि हेच लोन प्रशासनाच्या माध्यमातून विद्यापीठांना आता महाविद्यालयांना दिलं की काय, हे मॉडर्न कॉलेजने दाखवून दिलं. आणि हे खपवून घेतलं नाही पाहिजे. जातीवादाची जी पाळंमुळं आहेत ही मग शोधण्याची सुरुवात करावी लागेल. मॉडर्न कॉलेजच्या या प्रकरणावर आंदोलनं झाली बरीच, विद्यार्थी संघटना आक्रमक झाल्या, बहुजन संघटना आक्रमक झाल्या, पण तेवढ्यापुरता विरोध करून चालणार नाही. हे जे जातीवाद करणारी मंडळी आहेत त्यांना धडा शिकवला पाहिजे. कुठल्याही महाविद्यालयाची बदनामी करून चालणार नाही. म्हणजे बाहेर महापुरुषांचे पुतळे येतात, आज जर कारभार त्या महापुरुषांच्या पुतळ्याच्या विरोधात चालत असेल तर हा खरा मनुवाद आहे. हा समजून घेतला पाहिजे आणि त्याच्यावर प्रहार केला पाहिजे.
एक व्यक्ती बोलतोय त्याच्यात ती हिंमत आहे, याचा अर्थ त्याच्या मागं फार मोठी शक्ती काम करते हेही विसरून चालणार नाही. ही लोक कुठल्या तरी विचारधारेला फॉलो करतात, ती सांगायची गरज आहे का? एखाद्या विद्यार्थ्याला त्याची जात विचारली जाते, याचा अर्थ त्या विचारणाऱ्याच्या पाठीमाग त्याचा मेंदू कोणतरी ऑपरेट करतोय हे विसरायची गरज आहे का? सडलेला मनुवाद काय असतो, विकृती काय असते, घाणेरडे विचार काय असतात, हे या निमित्ताने प्रकट होतात. या मुद्द्यावर मित्रांनो मी बोलतोय. म्हणजे समाजा समाजामध्ये, जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये जे विष कालवलं जातंय, ही पाळमुळं शिक्षणाच्या त्या विद्येच्या माहेर घरात किंवा त्या मंदिरात हे सगळा जातीवाद आता पसरवला जातोय. हे फार भयानक आहे, कृतीच वाईट आहे. जे विकृत असतील, जे वाईट असतील, जे घाणेरडं काम करत असतील त्यांच्यावर शिक्षा झाली पाहिजे. मी कुणाचंही समर्थन करत नाही, परंतु जाणीवपूर्वक जातीवाद करून एखाद्याला टार्गेट करणं ही जी विकृती आहे ही मुळात पहिली संपवली पाहिजे. हा खरा सांस्कृतिक दहशतवाद आहे. जातीवादी करणारी मंडळी ही सगळ्यात भयानक शत्रू आहे. जसं धर्माची दारू आणि जातीची नशा भयानक असते, तशी ही जातीवादी पिलावळ ही त्याच्यापेक्षा कित्येक पट अत्यंत समाजासाठी भयानक, घातक आणि विकृत आहेत हे लक्षात ठेवलं पाहिजे. कारण समाजाचा सत्यानाश याच विकृत मंडळीने केलाय. हे जर विद्यार्थ्या दशामध्ये त्या विद्यार्थ्यांच्या डोक्यात जर पेरलं गेलं तर हे फार भयानक आहे. म्हणजे एखादं विद्यापीठ जात विचारून त्याला जर त्या कंपनीला पत्र पाठवत नसेल किंवा आम्ही नाही पाठवणार म्हणत असेल, त्याची नोकरी जात असेल आणि तो ओरडून जगाला सांगत असेल, चूक कुणाची? अन्याय झालेला सांगायचं नाही, चुकीचं वागलंय हे समोर येऊन बोलायचं नाही. त्रास सहन किती करायचा? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलंय, तोही प्रेम सांगत होता की अन्याय करणाऱ्यांपेक्षा अन्याय सहन करणारा आणि अन्याय करणाऱ्यांना पाठीशी घालणारा हा सगळ्यात मोठा गुन्हेगार असतो. अन्यायाला वाचा फोडलीच पाहिजे ना. मग चळवळी निर्माण कशासाठी झाल्या?
हे पुण्यात घडतंय हे फार दुर्दैवी आहे आणि याचा करावा तेवढा निषेध कमी आहे, म्हणून मी आपल्या समोर आलो. कारण जातीवादी ही इतकी कपाळकरंटी जमात भयानक आहे की जे समाजाच्या प्रत्येक स्तरात पोहोचलेले आहे, फक्त महाविद्यालयात नाही, सगळ्या स्तरामध्ये जातीवादी मंडळी काम करतात. ते कधीच दाखवत नाहीत जातीवाद, परंतु त्यांच्या प्रत्येक कृतीतून तो दिसतो. कृपया माझी विनंती आहे, महाविद्यालयात जे घडलंय ते तर दुर्दैवी आहेच, पण तुम्ही सगळीकडे फिरून बघा, हे अत्यंत भयानक चित्र तुमच्या लक्षात येईल आणि मग तुमचे डोळे उघडतील. म्हणून प्रबोधनाशिवाय पर्याय नाही, बहुजनातल्या सगळ्या लोकांनी एकत्र आल्याशिवाय पर्याय नाही, बहुजनांचं प्रबोधन झाल्याशिवाय पर्याय नाही. आणि सगळ्यांना जर प्रबोधन झालंय हे कळलंय आणि हे कोण लोक आहेत हे जर कळलं तर त्या विकृतांना संवैधानिक पद्धतीने कठोर शासन झालं पाहिजे, यासाठी प्रयत्न केला पाहिजे. एवढंच माझं या माध्यमात म्हणणं आहे. बाकी जनतेला ठरवतील की त्यांना काय करायचंय आणि काय अपेक्षित आहे. धन्यवाद.